आपलं माझं स्वप्न काय होतं ते आपण वाचत होतो आणि काल मी वीस पानं वाचलेली आहेत. तर आज त्याच्या पुढची स्टोरी सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे त्याच्या पुढं काय घडलं होतं त्या स्वप्नात. स्वप्न बघताना लय आनंद वाटला होता. मी अजिबात उठलो नाही स्वप्न बघताना, स्वप्न बघत राहिलो कारण स्वप्नच खूप छान होतं. मला शेवट काय होता हे बघायचं होतं, त्यामुळे स्वप्न अजिबात मोडलं नव्हतं मी रात्री. तर ती पावलं भरभर उचलत होती, निकमही भरभर चालू लागला. इथपर्यंत आपण काल वाचलं होतं, म्हणजे तुम्ही ऐकला, मी वाचलं होतं, तुम्ही ऐकला असणार. आता पुढे बघा. निकम तिला घेऊन गेट जवळ आला. तसं गेट उघडलं आणि ती दोघं आत गेली. थोडा वेळ बायकोला काहीच सुचेना आणि त्यात अजून एक भर म्हणजे अचानक त्या दारात तो तरुण दिसला. सहा महिन्यात खूपच बदल झाला होता. त्याच्यामध्ये पूर्वीपेक्षा अजून रुबाबदारपणा दिसत होता. ती नुसतं एक टक त्याच्याकडे पाहत राहिली. त्याच्या डोक्या डोळ्यात तिला तिच्याविषयीची ओढ दिसली. ती इतकी धुंद झाली की काय विचारावे, काय करावे काही सुचेना. मग निकम तिला हाता हात धरून आत घेऊन गेला. सगळं अगदी स्वप्नवत चालू होतं होत असल्याचा भास तिला होत होता. रात्रीची जेवणं झाली, झोपली. सकाळी उठून मोठ्या मोठ्या कारमधून कुठेतरी बाहेर जात होती. निकमने तिला एक छान साडी भेट केली होती, तीच नेसून ती निघाली. प्रथम निकम व तो तरुण पुढे बसले, बायकोला मागे बसवले. पण तिला मनातून खूप वाटत होतं की पुढं बसले असते तर किती भारी, पण तरी मागे पण त्याच त्याच आनंदाने बसली होती. हे पाहून ते दोघे ही फार खुश होते. सगळे त्या ठिकाणी पोचले. निकमने त्या तरुणाचे व आपल्या बायकोचे कोर्ट मॅरेज करून दिले व आता ते कागदोपत्री नवरा बायको होते. दोघांना दोघांकडून साक्षीदार म्हणून निकमच होता. आता एक वेगळंच नातं बनलं होतं तिघांचं, पण या नव्या जोडप्याचं नातं खूप आनंदी व रोमॅन्टिक होतं. निकमची बायको ही फार बाहेर वावरली नव्हती. तिला कोणत्याही नात्याची फारशी समज नव्हती. निकमशी झालेले ते विधिवत लग्न होते व या तरुणाशी झालेले हे कोर्ट मॅरेज होते हे हिला माहीत होतं. पण कोर्ट मॅरेज व लग्न एकच असतं हे समजण्या इतपत बुद्धी नव्हती. लग्नाआधी आई बाबा व भावंड तर लग्नानंतर निकम यांच्या व्यतिरिक्त अन्य कोणतीच नाती व त्यांचे महत्व वास्तव्य तिला माहीत नव्हतं. म्हणूनच हा तिच्यासाठी मला अमृतयोग म्हणावासा वाटला, म्हणजे मला म्हणावासा वाटला, कारण तिच्या अल्पबुद्धीमुळे तिघेही खूप सुंदर आयुष्य जगले. ते तिघेही आता कोर्टातून घरी आले. निकमने नवीन जोडप्या जोडप्याची संपूर्ण तयारी केली होती. त्यांना पूर्ण प्रायव्हसी मिळावी म्हणून खूप दक्षता घेतली होती. तिच्यासाठी हा तरुण पहिल्या पसंतीचा होता. त्यांचा संसार सुरू झाला. तिघेही खूप आनंदात होते. तो तरुण परदेशात बिझनेस करत होता.
त्याचं इकडं तिकडं जाणं फार होत होतं. घरी फक्त निकम व बायको असायची. त्याला निकम विषयी काही शंका नव्हती. उलट तो स्वतःपेक्षा त्याच्यावर जास्त विश्वास ठेवत होता. तिच्या काळजीपोटी दोन तीन वर्षे उलटून गेली. त्या तरुणास व निकमच्या बायकोला पहिली मुलगी झाली. खूप छान देखणी गोंडस. चार पाच वर्षांनी मुलगाही झाला. तोही राजकुमारासारखा तेजस्वी होता. आता तिघांचे पाच जण झाले. दुधात साखर अशी ही दोन मुलं होती. त्यांच्यासाठी निकम, बायको, तो तरुण मुलांचे सर्व हौसमौज करत त्यांना उच्च शिक्षण दिलं. हे सर्व हात होत असताना त्याच्या बायकोचा कधीच बाहेरच्या जगाशी संपर्क झाला नाही, आला नाही. कारण ते लोक ज्या रानमाळावर राहत होते त्या ठिकाणच्या आसपासची सर्व जागा निकम व तो तरुण घेत होते. तिथे असा थाट मांडला होता की जग जणू एक वस्ती निर्माण झाल्याचे भासत होते. ते लोक जमिनी विकत घेत व तेथे भले मोठे कंपाऊंड घालत, आत बागायत शेती करत, असे त्यांनी दूरवर परिसर स्वतःच्या मालकीचा करून घेतला होता. जेणेकरून बायकोशी कोणीही कोणत्याही चर्चे चर्चा करू नये, तिला काही कळू नये याची काळजी ते दोघे वारंवार घेत होते. त्यांच्या मते जर वस्तीच इथे जवळ का वाढली नाही तर आपण सर्व सुखीच राहू, दुःख आपल्या दाराशी कधीच येणार नाही. पण ते तिला बाहेर फिरायला घेऊन जात होते. निकम व तो तरुण काय काळजी घेत की विशेष जास्त स्त्रियांशी तिचा संपर्क होऊ नये, तिला कोणी असा प्रश्न कधी विचारू नये ज्याचे उत्तर तिला माहीत नाही. त्याने तिच्यासोबत घर ही तुटून जाईल, बाकी सर्व नॉर्मल आयुष्य ते लोक जगत होते. खूप श्रीमंत लोक होते, परंतु एकही नोकर त्यांच्याकडे नव्हता. खूप जागा जागा होती, थोडीफार बागायत होती. जेवढं त्यांना जमेल तेवढी शेती, भाजीपाला, फळ उत्पादन हे घेत होते. जादा काही झालं तर गावात नेऊन द्यायचे आणि गावातून आणून द्यायचे. पण त्यात मला निकमचा देखील खूप हेवा वाटत होता. प्रश्न म्हणजे मला हेवा वाटत होता त्या निकमचा. प्रश्न हा मला स्वप्नातच पडला होता की हा नेमकं हे सगळं का करत आहे व त्याचं स्वप्न मी पुढे पुढे पाहत गेली की असा हा का वागत आहे, याच्या मनात नेमकं काय चालू आहे, हा मला प्रश्न पडलेला, तिला नाही स्वप्न बघताना. कारण त्याने आपल्याच बायकोचे लग्न दुसऱ्या तरुणाशी लावून दिले व तो त्यांच्या सोबतच राहत आहे. त्याने आपली सर्व संपत्ती आपल्या बायकोच्या नावाने न करता किंवा स्वतःकडे न ठेवता निम्मी संपत्ती विकली व त्याचे पैसे बायकोच्या व मुलांच्या नावे ठेवले. आणि तो त्या दोघांचा खूप विचार करत असे. त्या दोघांना ते सर्व सुख देण्याचा प्रयत्न करत असे. जर तो तरुण दिसावा दिवसा कधी बायकोजवळ किचनमध्ये गेला तर निकम त्यांना पुरेसा एकांत मिळावा म्हणून काही कामानिमित्त घराबाहेर निघून जाई. पुढे मुलांना देखील तो बाप म्हणून सांभाळत होता. मुलं देखील त्याला मोठे पप्पा म्हणून बोलवत होते. त्यामुळे निकमचा जीव जडला होता त्या मुलांवर. यांच्या गुण्यागोविंदाचा संसार खूप आनंदात चालू होता. कुठेही गालबोट दाखवता येत नव्हते. कधीही त्यांच्या संसाराला दृष्ट लागली नाही. कधीही तिघांपैकी एकही नर्वस किंवा कपाळावर आट्या घेऊन दिसलं नाही. कारण तमाम पैसा, गृह सौख्य, अन्नधान्य राशीत होत्या. मुलाबाळांनी संपन्न घर, अजून काय अपेक्षा असते? म्हणूनच हे स्वप्न मला लिहूसे वाटले. कारण खऱ्या आयुष्यात हे सर्व घडणे अशक्य होते. का? कारण या सर्वांचा उलगडा आता होणार आहे. निकम, बायको व तो तरुण त्यांची मुलं समाजात अगदी छान वावरत होती. कधीच कोणालाही काही प्रश्न पडला नाही. इतकं सुंदर त्यांचं नातं होतं. त्यातील निकम व त्या तरुणास सर्व माहीत होतं, पण बायको व मुलं यापासून दूर होती. त्यामुळे समाजालाही याच यांचं नेमकं नातं काय हे जाणून घेण्यास रस नव्हता. फक्त फक्त आस होती की खरंच आपलीही आयुष्य असं हवं होतं राव, असं सुख आपल्याही पदरात हवं होतं. पण खरंच हे शक्य होऊ शकतं का यावर माझा विश्वास नव्हता. म्हणून माझा उत्साह अजून वाढला स्वप्न पुढे पाहण्याचा. आता ह्या सत्याची चाहूल बायकोला लागण्याची सुरुवात झाली. मुलं मोठी झाली, शिक्षण पूर्ण झाली, मुलगी वेल वेल सेटल झाली व तिचं लग्नही एका छान सद्गुणी मुलाशी झाले. तिचा सुखाचा संसार सुरू झाला. खरं तर त्या क्षणी बायकोला हा प्रश्न पडला होता, पण मुलीचं, जावयाचं, पै पाहुण्यांचं आवभगत हौसमौज करण्यात ती इतकी दंग झाली. मग मुलीची मुलं झाली, त्यांचं करताना तर ती अजून व्यस्त झाली. पण हा प्रश्न तिला सतत पडत होता. अगदी प्रत्येक प्रश्न नव्याने पडत होता. पण कोणाला उत्तर विचारायचे म्हणून आणि ही ती योग्य वेळ नाही म्हणत दिवस वर्षे लोटत गेली. मुलीचा सुखी संसार नीट चालू होता. देवकृपा किंवा देवांचा इच्छेपुढे कोणाचे काही चालत नाही. नियती पण त्यांना साथ देत होती. मुलीचा सासरकडच्यांना पण हा प्रश्न कधीच पडला नाही. आता मुलाचे लग्न झाले. खूपच देखणी व संस्कारी सून मिळाली होती. या तिघांना घराचं गोकुळ नंदनवन वाढत या तिघांच्या घराचं गोकुळ नंदनवन वाढत जात होतं. पूर्वी पडणारे प्रश्न मध्यकाळात ती विसरून गेली होती. पण आता मुलाचे लग्न झाले. तिला आपले या तरुणासोबतचे दिवस आठवायला सुरुवात सुरू सुरुवात झाली. मुलीचे मुलीच्या वेळी पण हे आठवत होते, पण मुलगी अधूनमधून घरी यायची, काहीतरी घट घटकाभर जावयासोबत माहेरी, त्यामुळे ती फारसा विचार करत नव्हती. पण यावेळी तिला जाणवलं की आपण इतक्या वर्षात नवऱ्यासोबत कधीच माहेरी गेलो नाही.
पण मुलांचे लग्न झाले आणि तिला काही गोष्टी उलगडू लागल्या. पण अजूनही ती कोणाला काहीच विचारू शकत नव्हती, कारण ती तिघे वयोवृद्ध झाली होती. मुलाला देखील मुलं झाली, ती त्यांच्या गुंतत गेली. पण यावेळी तिला पडणारे प्रश्न, अनेक प्रश्न ही निकमकडे तर कधी त्या तरुणाकडे पाहत विचारण्याचा प्रयत्न करीत होती, पण नजरेने का कारण काय बोलावे असे शब्द तिच्याकडे नव्हते. बाकी जे उर्वरित आहे ते मी आता उद्या सांगतो. त्यातच सगळं आता तुम्हाला कळणार आहे की ऍक्च्युली तिच्याबरोबर घडलं होतं काय आणि म्हणजे ती कोणत्या अवस्थेतनं गेलेली. सुख तरी सगळंच होतं, कुठेही त्यांना दुःख आलं नाही, कधीच कोणी शेवटपर्यंत नर्वस झालं नाही. आता इथपर्यंत मी इथपर्यंत आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता याच्या पुढची याच्या पुढची जी कथा आहे ती मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. त्यात सगळं तुम्हाला कळेल की ऍक्च्युली त्यावेळेस त्या स्त्रीबरोबर निकम तसा का वागला, तो तरुण त्यांचं लग्न दुसऱ्यांदा का झालं, हे सगळं उद्याच्या कथेत तुम्हाला कळणार. तोपर्यंत ही कथा छान ऐका. जेव्हा हे सगळे पार्ट तुम्ही अगदी लागोपाठ ऐकाल तेव्हा तुम्हाला पूर्णपणे कळेल. आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर सॉरी, पण माझं स्वप्न हे मला खूप खूप आवडले.